Jaducha Parvat, लेखक Abhijit Pendharkar. जादूचा पर्वत? असं काही नसतंच, उगाच फेकू नकोस, मॅडी वैतागून म्हणाला. आणि असला तर? साराने त्याला चॅलेंज केलं. असला तर तर तू मला एक मोठं चॉकलेट द्यायचं, डील? डील डील, चल डील. मॅडीने कबूल केलं. दोन दिवसात साराने सगळी माहिती शोधून काढली. तुला माहितीये का, डूनच्या नॉर्थ साईडला मोठ्या निळ्या तलावाच्या पलीकडे जे पर्यांचं राज्य आहे ना, त्याच्या पलीकडे तो जादूचा पर्वत आहे. मी सगळी इन्फॉर्मेशन घेतलीये. तिकडे काय काय असतं माहितीये का? जादूची कारंजी, तलावातून उडणारे मासे, आकाशात उलटा जाणारा धबधबा, वेगवेगळ्या प्रकारची फळं देणारी झाडं, जमिनीवर उलटी चालणारी माणसं आणि आणखी पण भरपूर काय काय माहितीये. सारा एका दमात म्हणाली. सारा, तू कमाल आहेस यार. कमाल असू दे, पण आपण तिकडे कधी जायचं बोल. अगं जाऊ की, आईला विचारू. आई परमिशन देणार आहे आपल्याला. आधीच आई घाबरते, इकडे जाऊ नका, तिकडे जाऊ नका, हे करू नका, ते करू नका. आपण आता लहान आहोत का? अगं काळजीने म्हणते ती. आपण रिक्वेस्ट केली तर ती आपल्याला घेऊन जाईल. Don't worry, मॅडीने अगदी विश्वासाने सांगितलं. दुसऱ्याच दिवशी त्याने आईकडे हा विषय काढला. जादूचा पर्वत? नाही हं, अजिबात नाही, तिकडे जायचं नाही. आई एकदम चिडलीच. अगं पण काय प्रॉब्लेम आहे आई? आम्हाला शाळेत शिकवतात की मुलांनी सगळं बघायला हवं, सगळं शिकायला हवं, मग जादूचा पर्वत बघायला का नाही जायचं? कारण मी त्या पर्वताबद्दल फारसं चांगलं ऐकलं नाहीये मॅडी. अगं नाही ग आई, तिकडे जाम धमाल असते. असं म्हणून मॅडीने आईला जादूची कारंजी, उडणारे मासे असं सगळं साराने केलेलं वर्णन सांगून टाकलं. हे बघ, तिथे काहीतरी गडबड आहे असं सगळे म्हणतात. म्हणजे? अगं पर्यांचं तर राज्य आहे तिथे, तिथे सगळं छानच असणार ना. हे बघ मॅडी, त्या पर्वतावर गेलेली माणसं गायब होतात. तिथल्या येण्या जाण्याच्या रस्त्यावरही काही धोके आहेत असं सगळे सांगतात. मी तुमच्या एवढी होते तेव्हा मला
Sample complete. Ready to continue?